26 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्रीच्या दिवशी जालना जिल्ह्यातल्या भोकरदनमधल्या आणवा ह्या गावात महादेव मंदिरात रात्री गावातल्या एका धनदाडक्या इसमानं भावाला सोबत घेऊन एका गरीब शेतकऱ्याला अमानुषपणे लोखंडी रॉडनं गरम चटके देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये कैलास गोविंदा बोराडे ह्यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं चटके दिले होते आणि हे प्रकरण राज्यभरात पसरलं. याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंनी भोकरदन तालुक्यातल्या पीडित परिवाराची भेट घेतली आणि त्यांना धीर दिलाय. यावेळी त्यांनी सरकारला आणि पोलीस प्रशासनाला इशारा दिलाय. यामध्ये आरोपी सोन्या दौंड आणि त्याचा धनदांडका भाऊ नवनाथ दौंड यांच्यावरती कठोर कारवाई करून परिवाराला न्याय द्या. तसंच हा परिवार सध्या भयभीत झालाय आणि पोलीस प्रशासनानं ह्या बोराडे परिवाराला प्रोटेक्शन द्यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. यात जखमी झालेली बोराडे ह्यांच्या आईनं मागणी केली आहे की मागच्या काही दिवसांपासून नवनाथ दौंड हा माझ्या मुलाचा जीवे मारण्याच्या उद्देशानं सतत त्याच्याशी वाद घालत होता, त्यामुळेच त्यांनी हे कृत्य केलंय आणि मला आणि माझ्या परिवाराला ह्या दौंड परिवारापासून धोका आहे, त्यामुळे ह्यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा पीडित परिवारानं केली आहे.
आई, काय सांगाल, तुमच्या मुलाला मारहाण झालेली आहे?
मार आणलं, काही गुन्हा नाही, काही नाही. माझ्या पोराला मारलं आणि त्यानं चटके दिले आणि मला ते चटके पाव वाटत नाही. आणि पुन्हा आता जीव येतो की आम्ही वावराईत राहतो, त्यानं आम्हाला येऊन पुन्हा मारा ठोका.
कोण मारलं?
ते सोन्याना, नवनाथ दौंडाच्या भावाना. ते गजच होती त्याशी, ते सोयरे राहिले, ती शरीर चौकून होती, त्यानं एकानं बी धरलं नाही.
काय कारण होतं बरं आई, काय?
काहीच कारण नाही, कारण काहीच नाही. त्यांनाच आणखीन दारू पाजली माझ्या लेकाला आणि चटकी दिली.
तुम्हाला भीती वाटते का?
भीती वाटत नाही तर कसं आहे, आता इथे राहायची सुद्धा भीती वाटते. मला एक चढपूर आला तिकडी.
यापूर्वी देखील मारहाण झाली होती का?
नाही ना,
एक महिना अगोदर
ती तिकडी झाली, ते रोडवर त्यांना ते पाईपलाईन आणली ना, तर माझ्या पोरानं म्हणलं की सडकातून बसून घेतो रे, एका कोपऱ्याला घे. तुम्ही त्या बापाची का म्हणे सडक, याला बुलडोजरनं गड्ड करा आणि गाडून टाका म्हणे सोन्या म्हणे नवनाथचा भाऊ. मग पोरग गपचिप चालले आलं की त्याच्या कुठे नांदी लागा, पैशावाला आहे तो.
काय ना तुमचं?
मालन बाई. आणि मग हे झालं तर आम्हाला माहिती बी नाही, तो इतकं लागून सनी घरी आला, इतकं मारून ठोकून सनी पुन्हा गेला तर हे त्याला वाटे इथे कसा आला, डोबाला फाशी देत होती ती आखी चटके देऊन.
सरकारला काय सांगू इच्छिता, त्याच्यावर कारवाई व्हावी म्हणून काय?
कारवाई व्हा आणि ते गुंतले पाहिजेत. हा, आम्हाला न्याय पाहिजे सरा. तिन्ही पाहिजे तिथे राहायची याची. आम्ही जंगलात राहतो, आमची तिन्हीच लेवके मायावाले, दुसरं कोणी नाही. ते तशी तशीच सफरे सऱ्याचे.
मग आज हे नवनाथ आबा वाघमारे आले आणि दीपक बोराडे आले, काय तुमची भेट घेतली, काय तुम्ही चर्चा काय झाली?
हेच सांगितलं आम्ही की आम्हाला शिक्षा पाहिजे. हा, शिक्षा द्या त्याला ना, आम्हाला न्याय पाहिजे. मग पोराला काय तकलीफ आहे, आपण सर हे करू तो हाय हाय करू राहिला.
ओके.
काय सांगाल दीपक भाऊ, आज तुम्ही पीडित कुटुंबाच्या घरी सांत्वनपर भेट दिलेली आहे, त्याला मारहाण झालेली आहे.
कैलास बोराडे, आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील आमचा हा गरीब शेतकरी कुटुंबातला धनगर समाजाचा मुलगा, याला अत्यंत अमानुषपणे मारहाण झाली. संतापजनक म्हणजे राज्यातून गेल्या 3-4 दिवसापासून हजारो बांधवांचे फोन येतात की ही घटना काय घडली, कशी झाली, म्हणजे संतापजनक घटना आहे. आज आम्ही SP साहेबांना भेटलो, तपासाची दिशा काय, पुढील आरोपींना अटक करा या संदर्भात चर्चा केली. जर लवकरात लवकर पुढील आरोपींना अटक करून याचे सगळे लोक जे जे याच्यात सामील आहे सगळे जर अटक केले नाही तर 10 तारखेला एक मोठा मोर्चा जालन्यात काढू असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलं. आणि आता आम्ही आनवा या गावी या कैलास बोराडेच्या पीडित कुटुंबाला भेटायला या ठिकाणी आलो. इथं येण्याचा उद्देश की या कुटुंबाला धीर देण्यासाठी. आज या लोकांच्या मनामध्ये दहशत आहे, भीती आहे की उद्या आम्हाला इथं राहायचं. हे लोक जर अशा पद्धतीनं जी जनावराला सुद्धा आपण अशा पद्धतीनं चटका देऊ शकत नाही, एका माणसाला तुम्ही जिवंत माणसाला इतके चटके देतात तर हे मारून टाकायला कमी करणार नाही, ही भीती आहे. या आमच्या सगळ्या आईच्या, आमच्या काकांच्या, या सगळ्या भावांच्या मनातली भीती काढून टाकण्यासाठी, यांना धीर देण्यासाठी आणि या ज्या बदमाश प्रवृत्तीचे लोक आहेत ज्यांनी हे केलं यांना इशारा देण्यासाठी की आम्ही या कुटुंबाच्या सोबत आहोत, या कुटुंबाला तुम्ही एकटं समजू नका. आता जर या कुटुंबाकडे तुम्ही वाकड्या नजरेनं पाहायचा जरी विचार केला तर तुमच्या समोर आम्ही उभे राहणार आहेत. या राज्यातली तमाम जनता की ज्यांना ज्यांना ही गोष्ट मनाला खटकली, वाईट वाटली, हे सगळे लोक या पीडित कुटुंबाच्या सोबत आहेत.